हॅलो फ्रेंड्स, तर चला आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही इथून अजमेरवरून निघालो होतो. आमची सकाळची ट्रेन होती पाच वाजताची आणि आम्ही असं निघालो होतो सकाळी सकाळी अजमेरवरून स अजमेरला बाय करून. आणि इथे आम्ही ट्रेनची वाट बघत होतो. ही बघा, ही ट्रेन आली आणि या ट्रेनची आम्ही तुम्हाला गंमत सांगतो. आम्ही ट्रेनमध्ये बसायला गेलो आणि ट्रेन थांबून परत सुरू झाली, म्हणून माहीत नाही कसा मूर्ख असा हा ड्रायव्हर होता. आणि इथे बघा, आमची स्नो अशी झोपली होती, तिला घेऊन बसली होती. थंडी पण खूप होती. शेवटी ट्रेन थांबली आणि आम्ही सगळेजण आरामात इथे बसलो. तोपर्यंत स्नो उठली, ती बिस्किट खात होती बघा.
हे का होऊन राहिलं? याच्यात काही दिसते का? कोणतं येऊन राहिलं, कोणतं नाही काही समजतच नाही.
आणि आता इथून आम्ही स्टेशनवरून बस स्टॉपवर आलो, जयपूरच्या बस स्टॉपवर. आणि इथून आमचा तीन तासाचा खाटूश्यामचा प्रवास होता. तर बघा, आणि फायनली आम्हाला इथून बस मिळाली आणि आम्ही इथून आमचा प्रवास सुरू होता. बघा स्नो कशी मस्ती करत आहे आता, कशी छान छान पप्पी घेत आहे मम्मी पप्पांची.
स्नो मम्माची पप्पी घे. स्नो मम्माची पप्पी घे, पप्पी. हग करून घे मम्माला. माझी घेते.
आणि फायनली तीन तासानंतर आम्ही खाटूश्याममध्ये पोहोचलो बघा. आणि माझं बाळ खूपच सपोर्टिव्ह आहे. तीन तास तिने खूप छान बसमध्ये काढले आणि तशीही तिला प्रवासाची खूप आवड आहे. आणि बघा आम्ही इथे सगळे उभे होतो रूमसाठी वाट बघत. शेवटी आम्हाला रूम मिळाली आणि आम्ही रूमवर गेलो.
आता हा मेनला एक होता, एवढा लांब होता म्हणजे.
बघा मग तिथे घरच्यासारखं वाटत होतं छान. स्नोला मालिश वगैरे केली, सगळ्यांनी आंघोळ केली, खूप छान घरच्यासारखं वाटत होतं. तुम्ही जर खाटूश्याममध्ये कधी कधीही गेले तर इथे नक्की जा. तर जिथे आम्ही स्टे केला त्या गेस्ट हाऊसचं नाव श्री श्याम गेस्ट हाऊस म्हणून होतं. खूप छान होतं, खूप छान व्यवस्था झाली आमची तिथे आणि रूम पण खूप छान होत्या. तर तुम्ही पण नक्की जा. मन मन बेटू खा
खा खा
मन
खा म्हण
अजून म्हण एक वेळा.
खा म्हण.
टू म्हण खाटू टू. आणि स्नो बघा कशी खाटू म्हणत होती, पहिल्यांदाच ही अशी बोलायला शिकली होती. आणि आम्हा आम्ही आता इथे दर्शनासाठी जात होतो.
स्नोला दाखवा.
अरे बापरे, बघ मम्मा, मम्मा स्नोला दाखव म्हणते. बुर्र.
हा, म्हणूनच म्हटलं त्याला.
आणि प्रत्येक ठिकाणी मंदिरामध्ये पूजेची आरती वगैरे न्यावं लागते, पण इथे असं काहीच नाही आहे. छान एक बाबांसाठी मस्त रोज न्यावं लागते आणि ते तिथे चढवायचं असते. आम्ही सगळ्यांनी एक एक रोज घेतलं मग आणि निघालो दर्शनासाठी. आणि इथे प्रसाद घ्यायसाठी बघा आमच्या भाऊंना कसं जबरदस्तीने ओढत ओढत नेत होते.
जबरदस्ती.
आणि त्यांना म्हटलं की जबरदस्ती तर नाही, ही खाटूश्याम बाबांचं प्रेम आहे असं बोलले आणि प्रसाद घ्यायला लावला. छान वाटले, इथले लोक प्रेमळ आहे, छान आहे, मनमिळाऊ आहे.
नारळ.
आम्ही गेलो त्याच्या दुसऱ्या दिवशी महाशिवरात्री होती आणि हे बघा त्याच्यासाठी असं डेकोरेशन वगैरे असं सुरू होतं. महाशिवरात्रीला खाटूश्याम बाबांची इथे यात्रा असते, त्याच्यामुळे हे डेकोरेशन होतं. खूप छान डेकोरेशन होतं, आर्टिफिशियल फुलांचं वगैरे इथे डेकोरेशन होतं, बघू शकता तुम्ही. आणि आम्ही इथे निघालो होतो आणि स्नो बघा कशी छान फुल पकडून होती बाबांसाठी.
ते दो ते दो तसे नाही करू ते दो.
हे माणसं कुठे चालले? व्ही I P होय म्हणते ते.
ते दो ते दो तसे नाही.
काय का गर्दी नाही तसं.
आणि इथे एवढी गर्दी होती की खूप जास्त, तरी आम्ही व्ही आय पी लाईनच्या साईडच्या लाईनमध्ये होतो म्हणून तेवढी गर्दी वाटली नाही. आणि दोन दिवसानंतर इथे इतकी गर्दी झाली, इतकी गर्दी झाली की खूप. आणि इथे बघा आमची पिंकी ताई घरी राहूनही व्हिडिओ कॉलवर सगळं दर्शन घेतलं. तुम्ही बघू शकता आमच्या ताईला.
आणि फायनली इथे आपल्याला खाटूश्याम बाबांचं दर्शन होणार होतं. तुम्ही पण बघा, नक्की दर्शन घ्या. आणि फायनली आम्ही इथे छान दर्शन वगैरे झालं आमचं. आणि इथे खरेदी करण्यासारखं काही वाटलं नाही, पूजेचंच सामान होतं, तर आम्ही काही असं काही घेतलं नाही. आणि हे होतं कुंड, प्राचीन कुंड बघा.
पाणी पिया करो. ध्यान राखो, देखो खुद की शरीर का पूर्ण ध्यान राखो.
इथूनच खाटूश्याम बाबाजींचं मुकुट बाहेर निघालं होतं असं म्हणतात.
तिथून तिथून वर आला होता ते मुकुट.
आणि त्या बोर्डवर हिस्ट्री वगैरे लिहिलेली होती, पण हिस्ट्री दिसलीच नाही, कारण तिथे खूप धूळ लागलेला होता. आणि हे आहे ते खाटूश्याम बाबा बघा. आणि या पूर्ण राऊंडमध्ये त्यांची पूर्ण हिस्ट्री लिहिलेली आहे. आणि माझी स्नो बघा कशी छान डान्स करत आहे पप्पांसोबत. आणि पप्पा पण बघा किती छान डान्स करत आहे स्नो सोबत.
आणि जे हे पंचमुखी मंदिर आहे, प्राचीन मंदिर, हे वर्ल्डमध्ये सेकंड नंबरचं मंदिर आहे. बाकी हे मंदिर कुठेच नाही आहे. आणि हे बघा, असे फोटो काढले इथे, आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि संध्याकाळी इथे जेवण केलं. आम्हाला काही तिथलं जेवण आवडलं नव्हतं, तर मग दुसऱ्या दिवशी आम्ही इथे चौधरी हॉटेल म्हणून आहे तिथे आलो आणि जोपर्यंत आम्ही तिथे होतो तोपर्यंत आम्ही तिथेच चाय, नाश्ता, जेवण सगळं आम्ही तिथेच केलं दोन दिवस.
कहाँ पे कहाँ?
बघा, खूप छान टेस्ट होती, खूप छान हॉटेल.
प्याज पकौड़ा बोलो.
वाच ग.
हाँ, अभी इधर हूँ मैं जयपुर खाटू श्याम. नहीं नहीं, अट्ठाईस को निकलूंगा मैं यहाँ से. दो चार दिन और बाकी है. खाटू श्याम में हूँ अभी. हाँ.
अभ्यास कर, वाच.
अरे, घूमने के हिसाब से आया था.
वाच.
सगळे देवदर्शन चालू आहे.
अयो अयो अयो.
हम्म, अजमेर गया था, अजमेर से जयपुर आया, जयपुर से अभी इधर आया, डेढ़ सौ किलोमीटर खाटू श्याम में.
हे सेकंड डेचा व्हिडिओ आहे. गौरव आणि आमचे भाऊ सालासर बालाजीला गेले होते आणि आम्ही सगळे खाटूश्याममध्येच होतो तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. येता येता तिथे डीमार्ट होतं असं छोटंसं, तिथे आम्ही गेलो होतो काय काय कसं कसं आहे म्हणून बघायला.
हे स्नोची बॉटल ग.
मग मला लक्षात आलं की मी त्या हॉटेलमध्येच स्नोची बॉटल विसरली होती, तर घ्यायला गेली होती पुन्हा.
इकडे थोडीशी उजेड पड.
आणि बघा, ही आमची स्नो आणि स्नोची मा बघा कशा खेळ खेळत आहे.
स्नोची न्यू माऊली. फोटो काढ बाबा, फोटो काढ. छान आहे. हो मम्माचा. बोलतात एक व्हिडिओ.
आणि घरी राहून काय करायचं म्हणून आम्ही पुन्हा द पुन्हा दर्शनाला गेलो होतो.
राहू दे ना आता काऊ.
आणि इथे हे नवीन कुंड आहे, हे जे आम्ही रात्री बघितलं नव्हतं, आज हे बघायचा आम्ही घाट घातला होता आणि इथे आम्ही गेलो होतो. खूप छान होतं आणि आम्ही गेलो नसतो तर आम्हाला हे बघता आलं नसतं. बघा, इथे छान पाणी होतं, पाण्यामध्ये पाय धुवून आम्ही तिथे गेलो.
काही पाहिजे तू. दिसलं मला ते, मलाच कोण दिसतं का?
म्हणजे त्याच्यात तर पाणी बी नाही. पावसाळ्यात मग भरून जात नाही.
हो ना, गंध आहे न असं आहे न तसं आहे.
मग छान आम्ही असे फोटो क्लिक केले.
दोन हजार लोक काय त्याच्यात.
इथे काही कुठलंच कुंड म्हणून नाही, इथे हे बनवलेलं आहे आणि इथे पाणी वगैरे टाकल्या जाते, नळाद्वारे पाईपाद्वारे पाणी इथे टाकल्या जाते. पाणी काही कुठलं आहे नाही किंवा हे पुरातन आहे नाही. इथे याचं पूर्ण असं माहिती लिहिलेली होती. तिथे आंघोळ वगैरे करू देत नाही, त्याच्यामुळे लोक इथे आंघोळ वगैरे करतात. आता पाणी कमी असल्यामुळे इथे लोक फक्त हातपाय वगैरे आणि पाय बुडवत होते. आणि मम्मी आणि पप्पा बघा गेले आतमध्ये पाय वगैरे टाकायला, पाय हातपाय धुवायला. बघा कसे दोघेही एकमेकांना पकडू पकडू छान एन्जॉय करत होते. आणि मम्मीला वाटलं बघा ही व्हिडिओ बनवत आहे, त्याच्यामुळे ती पोज देत होती.
घर बनव घर.
आणि इथे अशी एक मान्यता आहे की इथे जेवढं मोठं किंवा कोणी ज्यांनी घर बनवलं त्यांचं पाच वर्षात घर होते. आता आपणही बघू, आम्ही स्टार्टिंगला दोघंही एकच घर बनवत होतो. मग मम्मीनी कोणाला तरी विचारलं असेल तर मग सांगितलं, तेव्हा आम्ही दोघांनी वेगवेगळं घर बनवलं.
घर नाही, आपण बिल्डिंगच बनवू आता.
आणि आम्हाला जसं माहीत पडलं तसंच आम्ही बिल्डिंग बनवायला सुरुवात केली.
ठीक आहे. एक दोन दरवाजा आहे त्याचा, एक दोन.
खाटू म्हण. खा डबल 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 खाटू खा असं म्हण पहिले.
म्हण.
खा खा खा.
म्हण. कंप्लीट करते ते. आणि इथे आम्ही पुन्हा गेलो दर्शनाला.
केला ना.
धाव हे इकडे इकडे इकडे, हे धाव यायच्या मागं, धाव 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 धाव. आणि हिला कोणाचाच हात पकडायचा नव्हता, कोणाच्या कडेवर जायचं नव्हतं, हिला फक्त पायी पायी चालायचं होतं.
हळू हळू हळू.
आणि बघा बिना चपलीने कशी चालली आहे पायी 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 पायी, पूर्ण मंदिरापासून तर रूमपर्यंत ही पायी पायी चालली. आणि इथे आम्ही आलो आहे मग नाश्ता करायला, म्हणजे जेवण करायला.
काढला ना.
आणि याच्या आधी येता येता आम्ही मॅगी वगैरे खाल्ली होती, पण आमचं काही भरलं नव्हतं, त्याच्यामुळे नाश्ता आणि चाय करायला पुन्हा इथेच आलो.
काय पोरगी मिनिटात करून राहिली. चला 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 चला, ठीक आहे. खा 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 खा
खा.
आणि ही अशी सारखी सारखी बोलत होती तर सगळ्यांना खूप मज्जा येत होता, तर मजा येत होती.
खा.
तर सगळेजण हिला पुन्हा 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 तेच विचारत होते.
श्याम श्याम.
आणि आम्ही फायनली रूमजवळ पोचलो.
खाटू.
आणि ही बघा अशी इथे छान मस्त वाळू होती, इथे आम्ही मस्त खेळलो माती खूप वेळपर्यंत.
बसवतील त्याच्यावर. इकडून मागून. किती मस्त निघलं. स्नो खा खा.
ए खेळ मा खेळ.
फुल लाव तिथं फुल.
ए ए माझं फुल नाही.
हो तर हे दोन अलग आहेत. गाडी पण गाडी.
हे नाही ते.
झूम कर झूम.
पाण्याच्या अंगावर घेऊन राहिले.
जेव्हा असं असं केलं ना तशी अशी ग- हे होऊन राहिलं. हे
हा पप्पांना आठमाबाईची काळजी, कशी डोक्यावरची माती हे करत आहे.
ना?
आणि पप्पांसोबत मस्त रमली होती स्नो, आता पप्पांकडे पण जायला लागली.
असं पाहताना मग किती सुंदर दिसून राहिली.
ये बुट्टी की सौगंध है कि मैं कभी कर खर्रा नहीं खाऊंगा.
वरच्या बा हम्म.
पाहिजे डोळ्यात धार निघून जाईल.
वरच्या पाय पाहत आहे तुझ्याकडे.
हमारे इधर ऐसी है ही नहीं.
हा महाराष्ट्र.
महाराष्ट्र पूरी ऐसे गोटे गोटे रहती रहती.
रात्री जेवण करायला गेलो तर आम्ही ही थाळी मागवली आणि असं छान आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. सालासर बालाजीवरून भाऊ आणि स्नोचे पप्पा दोघंही वापस आले होते. आणि हे बघा, पप्पा असं हुक्का घेत होते, फोटोज फक्त. आणि हे अतिक्रमणमध्ये आलं होतं, त्याच्यामुळे सगळं तोडफोड केलं होतं सगळ्यांनी. आणि आम्ही नेक्स्ट डे असं निघालो होतो खाटूश्यामवरून जयपूरला जायसाठी.
Bye bye
Bye bye
तर त्यांचाच
bye bye
bye bye Khatu Shyam.
हॉटेलवाल्यांचाच auto होता, त्याच्यामध्ये बसलो आणि आम्ही निघालो.
bye bye Khatu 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 कशा खाटू.
आणि इथून आमचा तीन तासाचा प्रवास सुरू झाला जयपूरला जाण्यासाठी.
हॅलो फ्रेंड्स, आज आपण जाणार आहे बालाजी सालासर. खाटूश्यामच्या महाद्वारचं दर्शन घेऊन निघूया. खाटूश्यामवरून बालाजी सालासरला जायला आम्ही निघालो. छानपैकी मधात राजस्थानची शेती आणि जंगल झाडांचा आनंद घेत घेत आम्ही बालाजी सालासरला निघालो. ए भाई, हा एक आगळा वेगळा प्रकार बघायला मिळालेला आहे आम्हाला. हे कसं मॅनेजमेंट आहे याचा काही मेळ तर मला तर काही लागला नाही. हे पहिल्यांदा बघितल्यावर काही समजलंच नाही आहे काय. ज्यावेळेस समोरून आलो त्यावेळेस ट्रॅक्टर दिसला आणि मग समजलं की ट्रॅक्टरवर हे काहीतरी असं लादून ठेवलेलं आहे. ही टेक्नॉलॉजी भारत देशाशिवाय कुठेच पाहायला मिळणार नाही आपल्याला. राजस्थानमध्ये घराला अंगण खूप मोठे मोठे आणि आपल्या महाराष्ट्रात अंगण हा शब्द विलुप्त झालेला आहे. रस्त्यात छोटे मंदिरं, घरं आणि निसर्ग बघत बघत आम्ही पोहोचलो सालासरला. बस स्टॉपवर उतरल्यानंतर बालाजी मंदिराकडे जाण्यासाठी हा मार्ग आहे. वाटेत पडणारे हे दोन चौक आणि बोलो बालाजी भगवान की जय. चला तर आपण आता पोहोचलेलो आहे बालाजी मंदिरमध्ये. हे बालाजी मंदिराचं फ्रंट द्वार आहे. हे हवन द्वार आहे. या द्वाराच्या चारू बाजूस छान असं नक्षीकाम केले आहे. याच्या चारी बाजू बघितल्यानंतर मला बघायला मिळालेलं आहे हे गणपती महाराजाची एक प्रतिमा.
चला आता हवनाचे दर्शन करून घेऊया. सगळे लोक इथे हवनामध्ये नारळ टाकून त्याची प्रदक्षिणा मारत होते. त्यानंतर आता बालाजी मंदिराच्या मुख्य द्वारावर आपण लाईनमध्ये लागलेलो आहे आणि आता बालाजीचे दर्शन करूया. बोलो बालाजी भगवान की जय. सर्वांना दुरूनच फोटो व्हिडिओ काढायची परमिशन आहे. जवळ गेल्यानंतर कोणीही आतमध्ये व्हिडिओ किंवा फोटो काढू शकत नाही. मंदिराच्या चारी भिंतीवर सगळीकडे सोनंच सोनं दिसून पडते. काही काही ब्लॉक्स खाली आहेत. बहुतेक मला असं वाटतं नवस वगैरे पूर्ण झाला की ते लोक तिथे चढवत असणार बहुतेक. या जल्लोषाचा काही आनंदच वेगळा असतो. दादाचा मोबाईल काही तुम्हाला दर्शन करू देत नाही. दादा काढ रे बाबा मोबाईल, लोकांनाही दर्शन करू दे. चला फायनली दादानी मोबाईल हटवला आणि बालाजी महाराजांचे दर्शन तुम्हाला करायला मिळाले. ही बालाजी महाराजांची मूर्त होती. खाटू श्यामला सुद्धा आणि बालाजी सालासरला सुद्धा दर्शन हे जवळून करायला मिळत नाही, दुरूनच तुम्हाला दर्शन करावं लागते. तसेच आमचे काका दुरूनच महारा बालाजींना हार चढवत होते. इथे सुद्धा तिरुपती बालाजीसारखं मंडन केलं जाते. दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या बाहेरच्या दिशेने आम्ही निघ <coughs> निघालो. वाटेत याही महाराजांच्या समाधीचे दर्शन करून घेतले आम्ही. अशा पद्धतीने याचाही परिसर खूप छान होता.
आणि हे बालाजी सालासरचे बालाजी महाराज आहे आणि त्यांच्यासमोर काही समाधी आहेत. त्यांचे दर्शन करून, त्यांच्या पाया लागून आम्ही समोर समोर निघत गेलो. त्यावरती ज्या ज्यांचे ते स्मारक आहेत, त्यांचे त्यांचे नावसुद्धा लिहिलेले आहे. सर्व दर्शन झाल्यानंतर आम्ही जेवणाच्या शोधामध्ये निघालो. आम्हाला एक इथे छोटीशी लिफ्ट मिळाली, त्यामधून आम्हाला ते जेवण करायला वर घेऊन गेले. हा जेवण यायचा आनंद. अशी इथे उत्तम सोय ही जेवणाची केली गेलेली होती. सर्व लोक, आमचंही जेवण आलं. आम्हीही छानपैकी जेवण करून आपली प्लेट उचलून <clears throat> जिथे प्लेट धुवायची होते तिथे नेऊन ठेवून दिली. आणि ते दोघंजण छानपैकी त्या प्लेट्स वगैरे धुवत होते आणि स्वच्छ करून इथे ठेवाय ठेवत होते.
बहुत सही. एक मेरे को दे दो अभी. ये यहाँ की मटका कुल्फी स्पेशल है बोल.
मटका कुल्फी खाल्ल्यानंतर आम्ही निघालो बस स्टॉपवर. बस स्टॉपवर आता आम्ही खाटूश्यामला जाण्यासाठी बसची वाट बघत होतो. बसमधून कलेक्ट केलेली हे काही खाटूश्यामला जाणारी वारी आहे, जे भरपूर प्रमाणामध्ये खाटूश्यामला जात होते. अधामधात यांचे काही लोक मागे, काही लोक पुढे असे होते. जंगलामध्ये खूप सारे मोर, हरिण दुरून बघायला मिळत होते. आता तुम्हाला दिसते काय तर माहीत नाही, ते रेकॉर्ड काही होत नव्हतं व्यवस्थित, कारण की बस आमची खूप छान होती. हा जयपूर खाटूश्याम रोडवर झालेला भीषण अपघात आहे. यामध्ये बस ओव्हरटेक करण्याच्या चक्करमध्ये डायरेक्ट समोरच्या ट्रकला तिने ठोकली आणि ट्रक ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झाला. समोरून बघायला गेलं तर काहीही दिसत नव्हतं, पण ज्यावेळेस आम्ही याच्या साईडला जाऊन बघितलं त्यावेळेस एवढ्या भारी प्रमाणात त्या ट्रकचं नुकसान झालेलं होतं.
म्हणून म्हणतो मित्रांनो, गाड्या थोड्या हळू चालवा आणि स्वतःचा जीव वाचवा. ॲक्सिडेंट बस बघण्याच्या चक्करमध्ये आम्ही काही दूर पहिलेच उतरलो, म्हणून आम्हाला अशी लिफ्ट मागून जावं लागलं. <clears throat> काही अंतरावर सतरा अठरा किलोमीटर आग मागेच आम्ही उतरलो होतो. मग आम्ही लिफ्ट मागून कसं तरी खाटूश्यामला पोहोचलो.
चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बघत राहा.